तुमचा रस्ता तिकडे आहे.
काय म्हणणं आहे ऐकून तर घेतात.
आम्हाला आज जाऊ दे ना तिथं आमदार ज्याला प्रतिनिधी नाही, शहरातली लोक चालली तर तुम्ही आम्हाला काय अडवता?
ऐकून घ्या की.
मी प्रतिनिधी आहे, उमेदवार प्रतिनिधी आहे मी.
प्रतिनिधी काय संबंध नाही आहे.
ही काय बरोबर आहे साहेब?
आणि काय गरज आहे बिगर कामा लोकांना?
पण मी उमेदवार, म- मला जाऊ दे
तुम्हाला जायला बद्दल बोललो का तुम्हाला?
जाऊ
तिकडून जावा ना.
ना.
द्या ना मग, जाऊ दे ना.
त्यांना आज जाऊ देत नाही, मला काय देत जाऊ देत नाही तुम्ही? त्यांना आज जाऊ देत आणि मला काय जाऊ देत नाही तुम्ही? ही कुठला न्याय आहे तुमचा?
तुमचं रिकाउंटिंगच आहे ना?
हो,
जाऊ द्या ना मग.
मग जावा ना मग.
अहो ते कसे आत गेले?
गेले ते किती
ते कसे आत थांब रे, ते कसे आत गेले?
तुम्हाला मी जायला अडवत नाही.
अहो
नाही, ज्यांना अधिकार
जाऊ द्या ना मग.
मग काय तर
नाही ते गेले.
जावा.
साहेब, ते कसे आत गेले? त्यांना आज त्यांच्याजवळ आहे का काही हे काय पत्र आहे का?
अधिकारी खुर्ची जाऊन बसली ती.
ते कसे आत गेले? त्यांच्याजवळ काय आहे सांगा साहेब.
अधिकारी खुर्चीला खुर्ची कशी लावली?
मी विचारून येतो. तुम्ही प्रतिनिधी आहे का?
तुम्ही विचारून या.
हो, मी प्रतिनिधी आहे, पण त्यांना आत जायला परवानगी आहे.
मग कोण आहे? त्यांना जाऊ द्या.
त्यांच्याजवळ I card आहे का?
कुठ- कुठल्या गटातले? कुठल्या गटाचे?
कुठल्या बी थांब रे, कुठल्या बी गटाचा असो
गोशेराव ती बसले सगळे.
ते रिकाउंटिंगवाला जावा ना.
साहेब, त्यांच्याजवळ अधिकार आहे का? त्यांच्याजवळ
रिकाउंट
अहो रेकॉर्डिंगच आहे साहेब.
त्यांच्याजवळ हे पत्र आहे का तेवढं सांगा साहेब.
शांततेत बोला की जरा.
आज जाऊ देत नाही आम्हाला म्हणल्यावर काय? मी
पलीकडून तिकडं
साहेब
रिकाउंटिंगला ही केलेलं आहे.
उमेदवाराला तिकडे पलीकडून जाऊ.
यायला लागलेत, सोडतो तो.
नाही साहेब, मला तिकडूनच जायचं.
अहो तोवर ते केले सगळे.
त्यांना विचारलं का तुम्ही? ही गेलेले सगळे त्यांना
थांबा साहेब आतमध्ये.
त्याच्यावर दबाव पडतो त्यांच्यावर. हा,
नाही, पण मला तिथं ह्यांना जायला परवानगी आहे, मला का नाही? मी प्रतिनिधी असून काय संबंध आहे त्यांचा?
त्यांना कशी परवानगी त्याचा काय संबंध आहे? प्रतिनिधीला परवानगी नाही.
त्यांना अधिकार कसा आहे?
ते उमेदवार बी नाही तिथे कोण.
त्यांना काय अधिकार आहे का?
त्यात उमेदवार कोण आहे दाखवा बरं.
अहो ते का का कशासाठी आत गेले ते?
दोन मिनिट थांबा साहेब.
थांबा थांबा, विचारतो विचारून
बरं, तुम्ही ह्यांना विचारलं का प्रशासन म्हणून तुम्ही विचारलं?
विचारलं विचारलं
मग त्यांच्याजवळ एकाजवळ आहे का दाखवा बरं मला.
विचारलेलं साहेबांना,
आम्ही विचारलंय साहेबांना, सोडलं.
विचारलंय त्यांना.
नाही नाही अधिकारी या खुर्चीला खुर्ची कशी लावली?
अहो सांगितलं म्हणून सोडलं वेगळं हो साहेब. कायद्यानं अधिकार आहे का?
अहो जरा हळूहळू जरा बोला
हळू बोला, हळू
बरं,
की साहेब
बोला जरा. हा,
कायद्यानं अधिकार आहे का?
व्यवस्थित.
कायद्यानं अधिकार आहे का आत जायचा?
व्यवस्थित बोला विचारून या साहेबांना.
तुम्ही कोण आहे म्हणजे
मी गणेश पाटील, मी प्रतिनिधी आहे. उम्या मी काउंटिंगसाठी दिलंय, मा- माझ्या काउंटिंगला विरोध करायसाठी आमदार तिथं आले.
ते?
हा,
बर थांबा.
बरं,
आणि कोण आहे?
बरं ऐका,
विचारण्याचे विचारून आले
आणि
विचारून
मी आहे
कोण आहे?
तुम्हाला.
सिद्धेश्वर पवार आहे.
हा,
सिद्धेश्वर पवार जाऊ.
मी एकटा बाजार सांगा गणेश पाटील आले.
हा, जाऊ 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 द्या.
गणेश पाटील.
काय जाऊ?
विचारून
अहो त्यांना जाऊ द्या हो.
कोणचं गट? भोसले.
विचारून येते, थांबा की.
साहेब जाऊ द्या हो त्यांना.
विचारून येऊ द्या, आले म्हणजे सोडतो.
जिल्हा परिषद.
हम्म.
त्यांना सोडलं ना, आम्हाला सोडायचं म्हणले कायदा कानून सांग.
त्यांना पण विचारून सोडले.
म्हणा उमेदवार नाहीच त्यात कोण.
नाही साहेब, ते काय कोण आहे ते सांगा बरं.
सोडतो तुम्हाला आम्ही, विचारून पाठवतो.
त्यात उमेदवार कोण आहे?
कायद्या कायद्यानं त्यांना अधिकार आहे का?
बरं, असू द्या, विचारून येऊ द्या, सोडा म्हणलं तर सोडतो त्यांना.
त्यांना सोडायचं आहे तुम्ही ना, आम्हाला म्हणले की सोडत नाही. ही नियम धाब्यावर ठेवूनच चाललंय ना मग.
विचारलंय ते विचारलं, अजिबात नाही.
मग नाही तर काय, त्यांच्याजवळ एकाजवळ तर कार्ड आहे का?
विचारून सोडलं.
अहो तुम्ही विचारून सोडणं वेगळं आणि
ऐका, तुम्हाला
कायद्याने सोडणं वेगळं.
काय कायद्यानं सोडलं वेगळं.
आम्ही विचारून पाठवलं, तुम्हाला आम्ही अडवलं
थांबा आता दोन मिनिटं विचारायला गेले
थांबा की आता
नाही.
पाटील.
जाऊ दे
थांबा जरा.
गेले विचारायला, विचारून आले तर सोडतो म्हणलं ना तुम्हाला.
विचारायला गेले, पाच मिनिटं कन्फर्म केलं तर सोडतो त्याला काय.
इथं थांबा तुम्ही.
मग आडवा आडवा.
दात बी थांबा. जावा जावा.
काउंटिंगला अर्ज केलाय आम्ही, मंजूर केलाय म्हणून इथं येऊन प्रेशर द्यायला थांबली ते.
अधिकाऱ्याच्या खुर्चीला खुर्ची लावून बसले.
असं काउंटिंग चालू असताना अधिकारी खुर्चीवर ज- खुर्चीच्या खुर्चीजवळ जाऊन बसायला येतं का?
सर्वसामान्य उमेदवार अन्याय आहे साहेब मोठा. रिकाउंटिंगला अर्ज केला, रिकाउंटिंगला काय होत आहे आणि रिकाउंटिंग बाजूला सोडून
साहेब, एकाजवळ सुद्धा
ऐका,
जर तुम्ही
तुमच्याजवळ हे नाही.
अर्ज तुम्ही रितसर केलाय
तिथं मिटिंगची परवानगी घेता,
कारवाई केली पाहिजे साहेब तुम्ही ह्यांच्यावर.
म्हणल्यावर तुम्हाला सोडतील की नाही आतमध्ये?
नाही नाही साहेब, तुम्ही कारवाई केली पाहिजे.
अर्ज केले नाही म्हणल्यावर सोडणार.
सांगितलं म्हणून सोडलं ही बरोबर नाही साहेब. कोणी सांगितलं साहेब?
मिटिंगची परवानगी आहे का तुम्ही?
सांगितलं तुम्हाला कोणी? कुठल्या अधिकाऱ्याचं नाव सांगा आम्हाला. आम्ही नाही नाही नाव सांगा ना. आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला विचारतो, असं वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगितलं की सोडतात का म्हणून.
प्रतिनिधी जाऊ दे साहेब.
नाही नाही, प्रतिनिधी नाही, त्यांनाच का सोडलं पण?
हा, काय सोडलं कार्ड एक.